राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. बांधकाम विभागाने अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. तिवसा भिवापूर रस्त्यावर बोर नदीवर लहान पुलाचे बांधकाम. या पुलाच्या बांधकामामुळे तिवसा तालुक्यातील भिवापूर आणि आमला या दोन गावांना फायदा होणार असून पूर परिस्थितीत जुन्या पुलावर येणारी पाण्याची समस्या दूर झाली आहे. तसेच पुढे हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग सहाला जोडणारा असल्याने अंजनसिंगी, यवतमाळ, ब्राह्मणगाव या मोठ्या शहरांकडे ये जा करणाऱ्या नागरिकांना पुलामुळे निश्चित स्थळी वेळेत पोहोचता येणार आहे. शिवणगाव रस्त्यावर सूर्यागंगा नदीवर लहान पुलाचे बांधकाम. पुलाचे बांधकाम दर्जेदार करण्यात आल्याने शेती उद्योगालाही चालना मिळाली असून संत्रा फळबागा, सोयाबीन, कापूस, तूर आदी पिकांची वाहतूक पुलावरून सुरक्षितरित्या होत आहे. गावालगत असलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांनाही प्रवास करणे सोयीचे झाले आहे. तसेच मोझरी गावात असलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळाकडे जाणाऱ्या नागरिकांनाही या पुलामुळे चांगला फायदा झाला आहे.
फार भयानक अडचण होती. जाण्या येण्याचा पावसाळ्यामध्ये खूप त्रास होता. गावाचा संपर्क तुटून जाता नदीला पूर आल्यानंतर. कोणी पेशंट जर असला गावात तर जा जायला मिळत नव्हतं बाहेर जिल्ह्या ठिकाणी. शाळेत जायला सुद्धा त्रास होत होता. आता पूल झाला तेव्हापासून म्हणजे आता खूप चांगलं झालेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून या पुलाच्या मागं लागलो होतो, सूर्यगंगा नदीवर पूल पाहिजे बा म्हणून. आता भरपूर फायदा झालेला आहे. अडचणी आता सध्या काहीच नाही आहे.
त्या त्यावेळेस कचरा काडी अटके आणि वायलीवरून पुलावरून पाणी जाय, त्यावेळेस त्रास होय लोकांना याचा जाय येण्याचा त्रास. इकडे लोक इकडे राहत जाय, काही लोक इकडे राहत जाय. आता पूल झाल्यापासून त्रास नाही आहे सर.
तिवसा येथे मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह. या वसतिगृहामुळे गावखेड्यातून तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेण्यास आलेल्या मुलींना निवाऱ्याची उत्तम सोय होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे तिवसा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.